व्यापारी बाजार आहे तो रिकामा. म्हणून ज्ञानदेव म्हणे सगुण हे ध्यान नाम पाठ मौन प्रपंचाचे. म्हणून सगुणाचं ध्यान करावं लागत असतं. सगुणाचं काय करायचं, कशा करता, हे तुमच्या जे बसलेले ना बाजूचं ध्यानात, ते ध्यान जाण्यासाठी, ते ध्यानातून निवृत्त करण्याकरता सगुणाचं काय करायचं, कारण की तुमच्या ध्यानात दुसरंच आहे, काही बी आहे, घर दार लेकरं बाळ हे कुठं बसलंय तुमच्या ह्या बाहेरच्या वस्तू आत नेऊन घातल्यात तुम्ही. हे सगळं घर बाहेर आहे, विषय बाहेर आहेत, हे सोयरे धारे बाहेर आहेत, लेकरं बाळ बाहेर आहेत, आणि त्या कुठं नेऊन घातल्या. आणि म्हणून धनदारा पुत्र जन बंधू सोयरे सर्व मिथ्या जाणून शरण निघा. म्हणून त्या परमात्म्याचं ध्यान त्याच्यासाठी करायचं. कशासाठी? हे निवृत्त हे असणारं बाहेरचं बाहेरच त्याचं आठवण असून फक्त देवाचंच काय सुंदर ते ध्यान, उभे विटेवरी करकटेवरी. म्हणून परमात्म्याचं ध्यान. आणि परमात्म्याचं ध्यान कशा करता, परमात्म्याचं जर ध्यान गेलं तर त्या मनात पाप करण्याची वृत्ती असते निवृत्त होत असते, पाप करण्याची वासना निवृत्त होत असते. हे ध्यानाचं फल आहे. आणि त्या ध्यानाने असणारं अस्थिर झालेलं मन स्थिर होत असतं, जे चंचल मन स्थिर होत असतं, आणि ते निष्पाप आणि स्थिर मनामध्ये निर्गुण परमात्मा कळत असतो. हे ध्यानाचं काय फळ आहे. ध्यानी ध्याता पंढरी राया. म्हणून त्या ध्यानाने सगुणाच्या ध्यानाने निर्गुणाची प्राप्ती होती. सगुणी भजता निर्गुणी पावलो. सगुणाचं भजन करता करताच सहजच निर्गुणाचं सद्गुरूच्या कृपेनं जे अद्वैत बोध आहे तो झाला. म्हणून त्याच्यासाठी हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. पुंडलिका वरदी ज्ञानेश्वर महाराज की जय. आता विश्वात्मके देवे येणे वागयज्ञ तो सावे, तो सोने मज द्यावे पसाय दान हे. जे खळाची व्यंकटी सांडो तया सत्कर्मे रती वाडो, भूता परस्परे जडो मैत्र जीवंती. विश्व स्वधर्म सूर्य पहाओ, जो जीवांची तो ते लागो प्राणिजात.